ठीक है।
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ताईंनी, दादांनो, शुभ संध्या. सगळ्याचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. अचानक आपण खूप धावपळ करत असतो आणि एक दिवस असा येतो की आपण डायरेक्ट आजारी पडतो. तसंच काही माझं झालेलं आहे आणि मला भेटले आहे आज. असा माझा दिवस होता. पाहू शकता, बाराशे रुपयाची औषधं आणलेली आहेत मित्रांनो, भावांनो, ताई, दादांनो. रोजचं धावपळीच्या जीवनात एक दिवस असा येतो की आपल्याला आजारपणाला सामोरं जावं लागतं. श्री स्वामी समर्थ. दिवस कसाही येत नाही, दिवस सगळे चांगले येतात. आपण बघताना दिवस चांगलाच बघायचा. हो हो सुदाम भाऊ, बरोबर बोलताय. पण आज अचानक असं झालं ना, म्हणजे <clears throat> मी तर सगळे दिवस चांगलेच समजते. माझ्याकडे बघून वाटणार नाही की आज माझा दिवस भयंकर होता. सकाळी मस्त सगळं शाळेची तयारी, माझी तयारी सुरू होती आणि अचानक एवढा त्रास, एवढा त्रास झाला की ऑफिसमधून परत येऊन मी औषध गोळ्या घेतल्या आणि आता जाऊन ही बाराशे रुपयाची औषधं आणलेत. आमच्या गाईला मी आज ओहो चार हजार रुपयाची औषधं. खरंच ना, माणसापेक्षा जनावरांचं किती मा पण ते बिचारे मुके जीव असतात. त्यां त्यांचं दुःख आपण नाही जाणणार तर कोण जाणणार? आता मी बोलू तरी शकते, पण मुख्य जनावरांचं काय? तर सहसा मी कधी आजारी पडत नाही. आणि अच्छा, मला तरी वाटत होतं मी आपण रोजच्या धावपळीत काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि अचानक ती गोष्ट एवढी वाढते. आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ असं करतो आणि ती गोष्ट अचानक एवढी वाढते की मग असे हजार, पाचशे, <laughs> बाराशे, तेराशे रुपयाची औषधं घ्यावे लागतात.
आत्ताच सकाळी कुठल्याच मेडिकलमध्ये हे औषधं भेटले नाही. शेवटी आम्हाला लांब टॅक्सी करून जावं लागलं मेडिकलसाठी. नमस्कार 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 भाऊ, स्वागत आहे. पहिल्यांदाच माझ्या लाईव्हवरती आलात. कुठून बोलतात? तर खरंच आज असं वाटलं की अरे सकाळी एवढी चांगली टणटणीत होती, सगळं टिफिन बनवते आणि अचानक जे मला त्रास चालू झाला. नमस्कार भाऊ, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. अच्छा विकास अप्पा, स्वागत. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्याकडे? नमस्कार आनंद भाऊ, कुठून बोलता तुम्ही? धन्यवाद. तुमची तब्येत कशी आहे? सगळे माझ्या लाईव्हला आले त्याबद्दल मनापासून आभार. आणि तुमचा नांदेडवरनं का? अरे वा वा, छान छान. धन्यवाद. सबस्क्राईब करा चॅनलला. छोटे छोटे व्हिडिओ असतात. पाऊस खूप आहे. हो विकास भाऊ, खरंच पाऊस खूप आहे. आता मुंबईला पण आज रेड अलर्ट होता, पण आज काय एवढा पाऊस पडला नाहीये. बरं आहे. म्हणजे मुलांच्या शाळा पण होत्या आणि आम्ही ऑफिसला सुखरूप जाऊन पण आलो. सध्या तरी पाऊस पा पाण्याचे दिवस आहेत, यामुळे सं संधी काय संधी लोक परातून बोलतात. ग हा हा घरातून बोलतात. हो हो, खरंच ना. सुदाम भाऊंचं ना जेवण झालं असेल. काल मस्त भजी बिजी खाता त्या अश्विनीने बनवलेले सुदाम भाऊ. आनंद, तुम्ही कुठून? मी मुंबईवरनं भाऊ, मुंबईवरनं आहे. तर एवढं माझं म्हणजे मी कधी आजारी पडत नाही, पण आपण एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो ना, मग असा फटका बसतो. आज चक्क डॉक्टरनी पाचशे घेतले. एवढं मला पेन चालू झालेलं की सहनच सहन शक्तीच्या पलीकडे झालेलं. त्यात मी माझं घरचं आवरून, ऑफिसचं माझं वर्क करून, डॉक्टरकडची औषधं आणूनच लाईव्ह घेते. कोण बोलेल मी एवढं त्रासात होती. भजी खाल्लेत आज तर काजू कुर्मी बनवलेला होता. अच्छा, काजू कुर्मा का? अश्विनीने जेवले मी मस्तपैकी पुरी भजी खाल्ली. अय्या किती छान. सुगरण आहे हो, सुगरण आहे अश्विनी. काय काय बनवते, वा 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 वा. आनंद भाऊ, तुम्ही काय करता? नांदेडवरनं बोलता. धन्यवाद एवढ्या लांबून तुमच्या Marathi taiला सपोर्ट करा. तर असं तुमच्या बाबतीत पण घडतं का? माझ्या बाबतीत तर आज अचानक असं घडलं. म्हणजे आज सरळ सरळ माझे दोन हजार तरी गेले.
मला घरघर वाटते. काय करायचं?
काय बोलणार. भजी खाल्लेत. हो हो. आनंद भाऊ कुठून? नांदेडवरनं. काय करता? धन्यवाद. व्हिडिओ बघा, आवडत असतील तर सपोर्ट करा ताईला. काय करता आनंद भाऊ? धन्यवाद हा लाईव्ह डन केल्याबद्दल. सुदाम भाऊचे पण खूप धन्यवाद. विकास आप्पाचे पण खूप धन्यवाद. तर म्हणजे आयुष्यात असा एखादा दिवस येतो. आप्पा दादा तर त्यांच्या म्हशीला, गाईला ना, गाईला, हा गाईला काय ते दोन तीन हजार चार हजाराचा खर्च.
तुम सब कितने नासमझ हो। इसका मतलब क्या है?
आपण टाळाटाळ करतो ना, एखादा त्रास आपल्याला बरेच दि- दुसरं काम नसतं, उद्याच नाही तेवढं तरी काम. दुसरं काय काय दुसरं काय कामाचं नसतं, उद्याच नाही तेवढं घरी काम. हो, अश्विनी भरपूर काम करते. मी बघितलं केवढ्या मोठ्या त्या गायी आहेत, म्हशी आहेत, त्यांचं ते शेण उचलायचं. <laughs> खरंच गावच्या मुली खरंच खूप हुशार, खूप हुशार. Ashwini, proud of you.
एक शॉट वहाँ, दूसरा उस तरफ और मेरे पास तीन शॉट
एवढं सगळं सगळं करून ती घर पण सांभाळते. छान, हुशार आहे.
तीन शॉट तो अच्छी बात है। समझ नहीं आता आखिर वो जियान चला कहाँ
तर आज तुमच्या ताईची तब्येत टाय टाय फिश आहे
अब मैं इसे बदला दिखाऊंगा।
आणि बघूया आराम पडला तर. बरेच तीन चार वर्ष मी फॉलो करते, पण ते बरंच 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 होत नाही, काही ना काही होतच राहतं.
बहुत अच्छे नोबिता, मैं तो इम्प्रेस हो गया।
शेण काढायला काय लिहि लिहिता फोटो का भ भरभर ओढावं पट काढायचं झालं की.
तुम सच में अक्कलमंद हो। मैंने तुम्हारे पास तीन शॉट बचे थे, है ना?
हो हो, भरभर भरभर असं कसं
और तुमने उन्हें इन पर फायर कर दिया।
त्याला ता
अब तुम्हारे पास कोई शॉट नहीं बचे। क्या मैं तुम्हें एक बात साफ साफ बताऊं नोबिता?
हो, भरभर.
मेरे पास अभी भी पूरे टेन शॉट बचे हैं क्योंकि मैं शुरुआत से ही छुप छुप कर खेल रहा था।
क्रॅन पॅट.
क्या कहा तुमने?
बरंच होत नाही याचा आजार कोणता आहे तो?
चुप रहो, ये सब मैंने जीतने के लिए किया है।
<laughs> बरं होत नाही असं काहीच नाही. म्हणजे ते कसं असतं, हजार बर <laughs>
तैयार हो जाओ नोबिता।
असं काही नाहीये.
बाय।
बरं हो <laughs> असं काही नाहीये. मी ते दुर्लक्ष करत राहिले ना, त्यामुळे तसं झालं. अचानक काही पण होऊ शकतं, आपण बोलू नाही शकत. माणूस आज आहे, उद्या काय त्याची गॅरंटी नाही.
तो आज का दिन कैसा रहा? डोरेमोन और मेरे बारे में अब अच्छा सोच रही हैं।
तसं माझं झालं.
मैंने सबको हरा दिया।
आणि एवढी धावपळ असते ना माझ्या मागे, खूप टेन्शन, खूप धावपळ.
ये तो बहुत अच्छी बात है। चलो अपनी मेहनत के बाद मैं फेमस तो हो गया।
काय करणार.
मेरी बात सुनिए, बोलो। अब टाइम है
तर आता जेवायला जायचे, साडेआठ वाजले. म्हणलं माझ्या ताई दादांना भेटते यूट्यूबवरती थोडं. मला खूप आवडतं रील बिल बनवायला, पण आता काय, संसाराचा व्याप, ते बोलतात ना, अरे संसार संसार, काय पुढचं बोला, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. मस्त राहायचं, बिंदास जगायचं. हो ना भाऊ, आपण असं बोलतो मस्त राहायचं. मी पण प्रयत्न करते मस्त राहण्याचा. कुणाला असं दुःखी राहायला आवडत नाही. मी तर खूप प्रयत्न करते. काय करणार? आपण तर घाटी माणसं आहोत. घाटी माणसांना काही त्रास होत नाही. मस्त राहायचं बिंदा. <laughs> हो हो, खरंच खरंच घाटी माणसं आपण, खरंच ना. कधी कधी चारी बाजूनी सगळं येतं संकट, तेव्हा काय करायचं समजत नाही. तशी मी खूप सिरियस म्हणजे म्हणतात ना, वी असं जरी काय काय लोकांची सवय असते खूप हसून बिसून दाखवायचं, पण मनामध्ये एवढं असं साठलेलं असतं. पण ते लोकांना सांगून तरी काय फायदा त्याचा, मग कुठेतरी आपल्याला त्रास होतो पुढे असं. हो, मी बघा कसा बिंदास राहतो, कुठे पण जातो, कोणाच्या पण <laughs> लाईफमध्ये घुसतो, कसं पण बोलतो, सगळ्यांची मस्त, सगळ्यांना मस्त वाटतं. हो हो, खरंच ना. आणि असंच असावं जीवनामध्ये. काय अं, आदमी मुसाफिर है, आता है जाता है. मला ह्याचं लय कंटाळा आलंय, ह्यांनी तरी आराम पडला तर बरं आहे. बघू आता. साडेआठ वाजले. तर अशा सगळ्या गोष्टी आज माझ्या बाबतीत घडल्या. सगळा सकाळी दहा वाजल्यापासून मी घराच्या बाहेर, त्याच्यात हे दुखणं, मला अक्षरशः रस्त्यानी चालवायला चाल म्हणजे चालायचं पण एवढा त्रास होत होता मला, चालवत पण नव्हतं. मी बघा कसा बिंदास. हो हो सुदाम भाऊ, खरंच असंच राहिल्याने शरीर निरोगी राहतं, टेन्शन नाही घेत. पण असं मी पण टेन्शन नाही घेत, मी काय टेन्शन वगैरे घेत नाही. पण असं कधी कधी आपलं शरीर सिग्नल देतं, T T T T T T T T, थांब बाई, थांब बाई, थांब बाई, किती पळशील असं.
सिद्धार्थ, तुला बाया नुसता सांगितलेलं कळत नाही. थंडी वाजते मला, मी काय मुद्दाम करते.
एक बंद कर, नंतर मग झोपल्यावर चालू. आमच्याकडे थंडी वाजते. वातावरण थंड झालंय ना.
थंडी वाजते मला म्हणून फॅन फॅन करून.
हा इकडं हा इथं बस. तर मंडळी, सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. मला बोलायला पण <laughs> होत नाहीये. आमच्याकडे पण थंडी आहे. चार पाच दिवस पावसाने धुमाकूळ माजवला. हो ना, खरंच ना. कोल्हापुरात, सांगली, सातारा खूप पाऊस. मी न्यूज मध्ये बघते ना, एवढं म्हणजे बाबा बाबा लय. धरणाचे दरवाजे उघडले म्हणतात, हा धरण सुटला, तो धरण सुटला, असं सगळं चाललंय. दुपारी ना अक्षरशः मी कोसळलेली कोसळलेली. तसंच डॉक्टरकडे जाऊन असं माझी हालत झाली ना. सत्ता सत्ता स्वतःची काळजी घे. हो हो, खरंच. स्वतः स्वतःची काळजी घेणे. परमेश्वराशिवाय कोणी कुणाचं नाही. तुम्ही आत्ताच तर को कोकण फिरायला यायला पाहिजे होतं असं असं माहिती आहे का? कोकणात फिरण्यासारखं मस्त आहे, वातावरण छान आहे. हो, आमच्या नशिबी नाही हो सुदाम भाऊ कुठे फिरणं जाणं. काय बोलणार, एवढं भाग्य नाही आमचं <laughs> कुठे जाण्यासारखं, <clears throat> कोण आवडीने नेण्यासारखं. <clears throat> कुठे जायचं गेलं तर कामाला सुट्टी भेटत नाही. सुट्टी घेतली तर मग जॉबचा प्रॉब्लेम होईल. माझं माझं सर्व म्हणतात इथेच ठेवायचं आणि एक दिवस निघून जायचं. बरोबर बरोबर. जय हो सुदाम बाबा की जय, हो सुदाम बाबा की. हे मात्र खरं आहे. दादा कोंडकेचं ते गाणं आहे ना, तो पिक्चर, त्याच्यामध्ये अशोक सराफ त्याचा भाऊ असतो आणि अ, तो भाऊ तो दादा कोंडके बिचारा साधा असतो. त्याच्यात ते गाणं आहे ना, वाघ्या, अरे वाघ्या माझं माझं म्हणीत होतो, त्यानेच मला सोडलं, मी काय बाबा नाही हो. <laughs> नाही नाही, खरं आहे ते. हे प्रॅक्टिकल म्हणजे मी चांगलंच म्हणाले, असं हे नाही. खरंच हे अनुभवाचे बोल आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्याशी रिलेटेड हे शब्द आहेत.
की आपण माझं माझं म्हणतो पण कोणच नसतं. आपण आपले स्वतःची काळजी घेणं आणि आपणच आपला आधार बनणं, हे हात, हे स्वतःचं आणि हा परमेश्वर, ह्याच्याशिवाय आपल्याला कोणी. उद्या अंथरुणाला जरी पडलो ना, ते एक दिवस दोन दिवस लोक जेवायला खायला देतील, तिसऱ्या दिवशी म्हणतील नको. असं लोकांचं आहे. काय बोलणार ना, काय बोलू शकत. म्हणून मी देवाला नेहमी प्रार्थना करते, बाबा मला कधी आजारी नको पाडू रे, माझं काय व्हायचं, माझं लहान लेकरू आहे, त्याला कोण सांभाळायचं. मी सारखं देवाला एकच म्हणते, मला शक्ती दे, शक्ती दे देवा, मला शक्ती दे, मला असं काही देऊच नको, आजारपण पिसारपण असं. बघा आमचे स्वामी समर्थ. पैशापेक्षा पैशापेक्षा इम्पॉर्टंट आपली प्रकृती आहे. प्रकृती ठीक तर पैसे ढीक, बरोबर. सीर सलामत तर पगडी पचास.
अब तुम्हारे हाथ पैर बंध गए हैं, तो पहले मुझे इस चीज पर चढ़ना होगा।
हम्म.
फिर अब मैं क्या करूंगा?
चला <clears throat> चला भावांनो,
यानी कि मैं तुम्हें नहीं बताऊंगा कि ये गैजेट ऑटोमेटिक है और तुम्हें बस अपनी डेस्टिनेशन का नाम बताना होता है।
भावांनो टाटा बाय बाय. निरोप घेते तुमचा.
ये मैंने क्या किया?
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
दोस्तों के घर।
राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
यहाँ मैं आराम से
उद्या जर व्यवस्थित वाटलं तर मी लाईव्हला येईल, आणि नाही वाटलं तरी मी जरी घरात असले तरी पण मी लाईव्ह घेईन, टाइमपास गप्पा मारायला, बरोबर ना?
नहीं है।
तर भावांनो, सुदाम भाऊ, अश्विनी, सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. वातावरण खूप खराब आहे आणि या खराब वातावरणात आपली इम्युनिटी कमी असली की आपल्याला त्रास होतो. चला, का हो का हो लगेच का लाजला लाजलात लगेच का लाजलात? असू दे असू दे असू दे. <laughs> हो हो हो, सुदाम भाऊ हसवतात ते मला. हा हा, thank you thank you. हे शेवटच्या वेळी म्हणतात, जाता वेळी वाक्य. हो.
मुझे ये सब जाकर डोरेमोन को बताना होगा।
चला बाय, शुभरात्री. खूप कामं आहेत, काळजी घ्या आणि सगळ्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. उद्या जर माझी तब्येत चांगली असेल, खराब जरी असली तरी मी लाईव्ह घेईल. आणि माझी तब्येत कशी आहे आज तर एकदम, पण उद्या माझी तब्येत कशी आहे ती मी नक्कीच लाईव्हमध्ये येऊन सांगेल.
लावा.
देवाला प्रार्थना, देवा मला उद्यापासून कामाला जायची शक्ती दे. शुभरात्री सुदाम भाऊ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल आणि थोडंसं मजा मजाक मस्ती केल्याबद्दल. हो ना, काळजी घ्या सगळ्यांनी.